चेंडू मैदानामध्ये गोलंदाजी मार्कवरती जर बघितलं तर Rohan Chorghe.
गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय रोहन, स्ट्रायकिंग एंडला शंतनू. टायमरला सुरुवात, पहिला चेंडू इथे शंतनूसाठी. रोहनचा वेग नव्हता पण टप्पा मात्र अप्रतिम होता. Dot ball. पंचाचा मात्र पहिला चेंडू व्हाईट बॉलचा इशारा आला. दुसरा चेंडू स्टंपच्या वरतून निघून गेला, व्हाईट डॉट बॉल. एक चांगली सुरुवात. यावेळेस परत एकदा बॅट तर फिरवली होती पण चेंडू मात्र बॅटवरती येत नाही.
निश्चितपणे जर बघितलं तर मोठा फटका मारण्याचा प्रयत्न केले गेलेत, परंतु बॅट आणि बॉलशी संपर्क मात्र कुठल्याही प्रकारचा आत्तापर्यंत तरी होऊ शकलेला नाहीये. नक्कीच पुढील चेंडूमध्ये कसा प्रकारे शंतनू मात्र सामना करतोय पाहण्याची गोष्ट असेल.
जिल्हाप्रमुख चषक आयोजन अगदी यावर्षी जबरदस्त पाहायला मिळालं. अप्रतिम आयोजन नियोजन. खरं तर खानापूर तिथले देखील संघ येतील, म्हणजे अगदी शरद पारखीला देखील आपण या मैदानामध्ये खेळताना पाहणार आहोत. स्टारकास्ट या मैदानामध्ये उतरेल आणि आपल्या खेळाचं प्रदर्शन करेल. अनेक खेळाडू मात्र या स्पर्धेवरती लक्ष ठेवून आहेत. कोणता संघ भारी ठरेल हे मात्र पाहिलं जाईल. तर त्याचप्रमाणे या स्पर्धेतील एक दादा संघ म्हणजे राठवडचा एक ताकदवर संघ आज मैदानामध्ये खेळताना पाहायला मिळतोय.
नक्कीच त्याला दादा संघ का म्हणलं जातंय, त्यांनी सुरुवात केली आहे फलंदाजीवरती, ज्या प्रकारे गोलंदाजाने अंकुश रचलंय आणि पहिलं षटक जर बघितलं तर इथे वाईट.